हा प्रवास आहे. नदीच्या तीरावरती ज्या पद्धतीने हे शहर वसलेलं आहे, या शहराला म्हटलं जातं. लाइटिंग हे आपण दृश्यात पाहू शकतो. त्याचप्रमाणे बीच केलेले आहे, ते बीच आपण पाहू शकतो आपण. आपले अतिशय सुंदर असा हा नजारा. एस्टेट या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जे शिष्टमंडळ आम्ही या ठिकाणी व्हिजिट करायला आलोय, ते या ठिकाणी माओच्या संस्थावर दौऱ्यावरती ही संधी मिळालेली आहे आणि अतिशय आनंददायी आहे की पर्यावरणाचा समतोल राखत पर्यटन कसं केलं जातं ही एक शिकवण आपल्याला ह्या च्या प्रवासामध्ये दिसते. स्वच्छ पाणी, स्वच्छ नदी ठेवण्याचा पूर्णतः प्रयत्न झालेला आहे आणि नदी स्वच्छ राहावी आणि त्यासाठी सुद्धा अनेक काही कंपन्या सुद्धा आपल्या सरकारने बंद केल्या होत्या, त्यांचा याच्यातून सुद्धा नुकसान झालेलं आहे, जी डी पी कमी झालेला आहे. परंतु चीन सरकारने पर्यावरणाचा सुद्धा विचार केलेला आहे आणि ह्या शहराचा पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा काम सुरू आहे. अतिशय देखणी हा परिस्थिती. बाजूला पाहतोय आपण उंच उंच बिल्डिंगा आणि या बिल्डिंगा नदीच्या तीरावरती नदी समृद्ध गावाला करते, देशाला करते आणि त्याचसोबत देशातील जनतेला सुद्धा नदी ही समृद्ध करत असते. असा हा सुंदर असा देखावा आपण बाजूला पाहत आहात. मोठ्या बिल्डिंगा दिसत आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे ऑफिसेस आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ह्या ऑफिसेसच्या निमित्ताने पर्यटनाचा विकास सुंदर नदीचं नियोजन, नदीचं पर्यटनाचा भाग आपल्याला दिसतोय. पर्यटनात समृद्ध हा चीन आपल्याला उभा राहताना दिसतोय. कोणत्याही देशाची नदी ही सौंदर्य असते. देशाचा विकास हा नदीच्या आजूबाजूला होत असतो. शेती बहरते आणि त्याचप्रमाणे शेतीसोबत ठिकाणची जनतेचा सुद्धा मोठा विकास होतो. आणि हे पाणी सुद्धा आपण पाहिलं तर अतिशय स्वच्छ असं पाणी आहे. ज्या पाण्याविषयी मी एका व्हिडिओमध्ये बोललोय की ज्या अनेक कंपन्या पर्यावरणाच्या कारणास्तव बंद केलेल्या आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी सुद्धा काम केलं जातंय. हे स्वच्छ पाणी आपण पाहत आहोत आणि अशा प्रकारचं रूप आपल्याला दिसतंय या बिल्डिंगच्या ह्याच्यातून आणि हे संपूर्ण त्याच्यात आपल्याला हे चित्र पाहायला मिळतंय. आमचे सहकारी या वेगवेगळ्या ठिकाणी दिसत आहेत आणि त्याचप्रमाणे अतिशय सुंदर बीच पाहायला मिळतंय. माओच्या गावात, माओच्या प्रदेशात विचाराच्या साम्राज्य त्यांनी देश उभा केला. चीन बलवान व्हावा स्वप्न पाहिलं, त्या स्वप्नात हा लाल तारा विचाराचा घेत जनतेच्या प्रश्नावरती विकासाचं रूप घेत दिसतंय. नदीच्या तीरावरती काय होऊ शकतं हे उदाहरण म्हणून आपण पाहू शकतो. अनेक भारतामध्ये नद्या आहेत, त्याचाही विकास व्हावा अशीच अपेक्षा हा व्हिडिओ करताना माझ्या मनात येते आहे. नाशिक सारख्या शहरात मी स्वतः राहतो, परंतु अजूनही आमचं नाशिकमध्ये गंगेचा, गोदावरीचा पर्यटनाचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकला नाही. नक्कीच माझ्या सहकाऱ्यांना हे दाखवल्यावरती त्यांना आनंद वाटेल आणि महाराष्ट्राला, भारताचा सुद्धा पर्यटन हा एक मोठा व्यवसाय आहे, तो बहरावा अशीच अपेक्षा आपण करू या.
各位，我们现在呢，呃，右手边呢，渔人码头将这个中国长江的 说 明啊，是然后 是左手边
सुंदर अशी लाइटिंग आपल्याला दिसते आहे.
啊，渔人码头
त्या लाइटिंगचं अतिशय आनंददायी आम्हाला चित्र निर्माण झालं आणि ह्या चित्रातून एक आठवण आपल्याला पाहायला मिळते.
在这里呢，就可以赏然后这里不有渔人码头发生通过
Very nice, खूपच सुंदर अशी लाइटिंग आणि ही सुंदर अशी या नदीच्या तीरावरती चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. देखना असा पूल, त्या पुलातून आपल्याला दिसतंय की चांगल्या प्रकारचं चित्र आणि हे संपूर्ण नदी तीरावरती पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येतात.
它就是现在我们继续往这前方，大家可以看到一座流光大的大桥，它底下该桥呢就
थंडीचा मोसम जरी असला तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला हे आनंददायी असं चित्र पाहायला मिळतंय.
海潮的中国。
अतिशय चांगलं चित्र जे आपल्याला नेहमी स्मरणात राहील अशा प्रकारचं चित्र दिसतंय. हे आमचे शिष्टमंडळातील कॉम्रेड संजय कुमार बिहार मधून, कॉम्रेड पांडाजी हमारे नेतृत्व करने वाले नेता, कॉम्रेड दिनेश, कॉम्रेड सुखिंदर, कॉम्रेड अमित जी आणि त्याचप्रमाणे चायनामधील असलेल्या सर्व सहकारी मित्र आणि जो फोटोपासून दूर राहतो असा आमचा मित्र कॉमरेड मुकुंद जो सबसे दूर रहता है, आज वो हमारे साथ में है. कर्नाटकाहून आलेला सहकारी आणि हे सर्व शिष्टमंडळातले सहकारी या आनंद घेताना ह्या सर्व ह्याच्यातला comrade prince Kerala,
Charge very.
Kerala Kerala आणि हे सर्व सहकारी यांच्यासोबत मला ही ट्रिप करायला संधी मिळाली, याबद्दल खूप आनंद होतोय आणि चीनच्या दौऱ्यावरचा हा आनंददायक क्षण मला अनुभवता येतोय. Thanks Communist Party of India, thanks Communist Party of China. Yes.